आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उरुण ईश्वरपूर नामकरणासाठी आंदोलन तीव्र, आज उपोषणाचा 14वा दिवस. उरुण गावचं नाव उरुण ईश्वरपूर करण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या 14 दिवसांपासून इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू असून जोपर्यंत कायदेशीररित्या दप्तरी नोंद होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. माजी पोलीस पाटील बाळासाहेब पाटील धनी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. 1 ऑगस्टपासून सुरू झालेल्या या साखळी उपोषणात दररोज उरुणमधील एक भावकी सहभागी होत आहे. गावाच्या अस्मितेसाठी सुरू असलेल्या या लढ्यात आता प्रत्येकजण हिरिरीने भाग घेत आहे. इस्लामपूर नाव बदलून उरुण ईश्वरपूर व्हावे ही मागणी अनेक वर्षापासूनची आहे. या मागणीला प्रशासनाकडून प्रतिसाद मिळत नसल्याने ग्रामस्थांनी आता उपोषणाचे हत्यार उपसले आहे. जोपर्यंत शासनाकडून ठोस आश्वासन मिळत नाही आणि दप्तरी नोंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
मी राजमाने उरणे हुक्केरी परिवारातर्फे आपणास निवेदन करत आहे. गेल्या 15 दिवसापासून गावचे पोलीस पाटील यांनी उरुण या गावाचा उल्लेख शासन दरबारी व्हावा म्हणून उपोषण सुरू केलेलं आहे. आज आमच्या संपूर्ण परिवाराने त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज 14व्या दिवशी आम्ही त्यांना समर्थनार्थ उपोषणास बसत आहोत. उरुण या गावात आमचा राजमाने परिवार साधारणपणे ही आमची 7वी पिढी आहे. म्हणजे आमचे खापर पंजोबा इथं वास्तव्यास होते तेव्हापासूनच्या इतिहासात आम्हाला माहीत असलेलं उरुण हे गाव आणि त्यापूर्वीही अगदी ब्रिटिशकालीन नोंदी बघितल्या तर त्यावेळीसुद्धा उरुण ह्या गावाचा उल्लेख होता. पाठीमागे गेलो तर शिवकालीन इतिहासाच्या बखरीमध्ये सुद्धा उरुण या गावाची नोंद आहे. परंतु शासन दरबारी मात्र उरुण इस्लामपूर किंवा उरुण ईश्वरपूर हे फक्त बोलीभाषेत गेलं गेलं. शासन दरबारी कुठेही लेखी स्वरूपात उरुण या शब्दाचा उल्लेख झालेला नाही. आमची मागणी एवढीच आहे, नाव कुठलंही असू दे, ईश्वरपूर असू दे, काही असू दे, त्याला जोडून उरुण असू दे किंवा नसू दे, पण उरुण या गावाचा शासन दरबारी सरकारी दप्तरी नोंद व्हावी. एकतर उरुण ईश्वरपूर असं नाव करण्यात यावं किंवा उरुण ह्या गावाला स्वतंत्र कारभार द्यावा, असा ह्या मागणीसाठी पोलीस पाटील या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. या उपोषणाकरिता आम्ही आज राजमाने उरणे हुक्केरी परिवार जवळजवळ 150 लोकांचा आम्ही त्यांना आज पाठिंबा म्हणून आज त्यांच्या समर्थनार्थ आम्ही त्यांना उपोषण करून आजचा दिवस साथ देत आहे आणि भविष्यात देखील त्यांना गरज वाटली नाहीत.
18 जुलै 2025 रोजी महाराष्ट्राच्या विधान मंडळामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी इस्लामपूर या शहराचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याचा ठराव संमत केला. त्यानंतर 21 जुलै रोजी उरुण या शहरातील सर्व नागरिक एकत्र संभोपाच्या मठामध्ये एकत्र येऊन त्यांनी या विरोधात एक गावातर्फे एक ठराव पास केला आणि त्या ठरावामध्ये सांगितले की आम्हाला या ऐतिहासिक गावाचा उल्लेख नसल्यामुळं हा ठराव आम्हाला मान्य नाही. त्यानंतर 23 ऑगस्ट रोजी एक मोर्चा काढून तहसीलदार व मुख्याधिकारी नगरपालिका यांना निवेदन देऊन अशी सर्व उरुणवासियांनी विनंती केलेली आहे शासनातर्फे दरबारी की ताबडतोब तो 18 जुलैचा प्रस्ताव स्थगित करून त्यामध्ये दुरुस्त करून उरुण शहराचा त्यामध्ये समावेश करून नवीन ठराव केंद्राकडे पाठवावा. अन्यथा केंद्रानं आहे असा जर ठराव पास केला तर भविष्यात उरुण याचं नाव जे आहे ते अस्तित्वात राहणार नाही. एक दोन पिढ्यानंतर नामशेष होऊन जाईल. त्यानंतर आम्ही शासनाला 1 तारखेपर्यंतची मुदत दिलेली होती, पण 1 ऑगस्टपर्यंत शासनानं कोणताही प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळं दिनांक 1 ऑगस्ट 2025 पासून साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. उरुण परिसरातील प्रत्येक समाजाच्या वतीनं दररोज या ठिकाणी साखळी उपोषण केले जाणार आहे. जोपर्यंत शासन ठोस काही याच्यावरती निर्णय घेत नाही तोपर्यंत हे शासनाच्या विरुद्धचं आंदोलन इथं चालूच राहील. धन्यवाद.